तर मित्रांनो, ही मैत्रीण अपूर्वा पाळेकर. पाळेकर आता माझं नाव लक्षात. तुम्ही व्हिडिओ बघतास की नाही?
बघता आणि लाईक पण
कधी बघितलास? थांबा दी ह्याचे
सगळे बघितले.
बाकी ना चे मग त्याच्या अगोदर माहीतच नाही तुमका चॅनल. अरे काय तुम्ही जगप्रसिद्ध चॅनल आहे. काय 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 चॅनल फेमसच आमचा.
तुका पण त्यांनी जास्त
अरे
पहिल्यांदा बाबा भेटलो आम्ही.
पहिल्यांदा भेटला.
कसा आहे तू?
मस्त मजेत.
ये रेवंडीला आला.
होय होय येऊया.
तू काय येत नाही, भेटत नाही काय?
<laughs> नाही हो, काही कामाच्या गडबडीत असतात त्यामुळे.
बरं वाटलं भेटून.
हा
बाबलो गया, बाबलो गया, बाबलो गायब
गायब झालो आता. होतो आता नाहीशी झालो काय?
हो, एक तर फोन लागत नाही हो, त्याची अनाउन्समेंट करूची लागत नाही. तर मैत्रिणी वांगडा बाबलो गायब झालो. <laughs> काय काय आमका गावत नाही हा.
नक्की दादा, नक्की दादा. हो बघ आत्ताच होय.
झाला भेटून भेटन झाला, फोटो बिटो काढून झाले.
हो कधी काढलास तुम्ही?
आम्ही वर भेटलो आमका तो.
आयला तुम्ही हो खंयचो ब्लॉग लाईव्ह?
तो बाबलो काही मैत्रीण बरोबर हरवलो.
ए माहीत चालेल, घेऊन जा तुम्ही कॅमेरा घेऊन जा.
तू बसणारच की नाही सांग आकाश पाळण्यात.
मी बसणार. अरे पण माका बसण्याच्या अगोदर विचार करूचो लागता सगळं.
आम्ही तिघ जण. कसलो?
तुम्ही मेल्यान विचार केलाच नाही. माका पुढे तू व्हिडिओ नाव करत अशी तर मी बसाक तयार आहे.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या कुणकेश्वर विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर या आधीचा भाग तुम्ही बघितला असेल, बाबलो बायकोसोबत गेलो, त्यामुळे मी गेलेले नव्हते, मी घराकडे एडिट करत बसलेलो आहे. त्यामुळे मी आणि बबलू ओमो आम्ही तिघवली आता जत्रे गेलो. बाबलो पण हा, पण बाबलो तर देवळात हा कुणकेश्वरच्या, तो आता आमका भेटत नाही, फोन कोणाचेच लागत नाही. तर बघूया जत्रेत काय काय मजा येतात आधी. आणि खरी कुणकेश्वरची जत्रा ही आता सुरू होणार. ह्याच्या आधीच्या एपिसोडमध्ये बघितलं असालच पुणग्या बिनग्या आणि वर्षा बिरशा. बाकी आमची पोरा पोरांची आता जत्रा. चला करता काय हो?
या कोकणातील सर्व धार्मिक स्थळं
अरे हय मेलय वाट बघून बघून.
हे सत्कार वित्कार झालो की नाही? युट्यूबवाल्यांचा सत्कार होता, झालो की नाही?
यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत.
आमचं नाव काय?
नाही, नाव नाही आपला.
एवढे व्हिडिओ करून आमचंच काही नाव नाही. आम्ही सांगणार की सत्कार करा.
आता आपल्या सिंधुदुर्गातील सर्व महोत्सव म्हणा आणि विविध उपक्रम या दरम्यान आपण मीडियाद्वारे प्रसिद्धी द्यावी.
तर मित्रांनो, आता कुणकेश्वरच्या मंदिराजवळ पोहोचलोय, बाबलो पण भेटलेलो आणि आता इथे युट्यूबरचा सगळ्यांचा सत्कार होतोय, तो तुम्हाला दाखवतो.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युट्यूबर्सला, इंस्टाग्रामवाल्यांना सगळ्यांना बोलून कुणकेश्वर मंदिर देवस्थान मंदिराने जो सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने मी आपले आभार मानतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ट्रेंड इलेलो आहे, सगळ्या युट्यूबवरचे सत्कार सगळीकडे होत असतात.
यानंतर आशिष नाटाळकर सुवर्ण कोकण देवस्थान गावामध्ये उपस्थित राहून आपल्या देवस्थानची कुणकेश्वरची वारंवार माहिती प्रसिद्धी देत असतात.
आमचं कधी होणार आम्हाला माहीत नाही. काय म्हणतात? तर मित्रांनो, आता आपल्या पुढच्या सगळ्या फिरण्याच्या कामगिरीक पार पाडूया. मी, बाबलो, बबलू आणि ओमो चार जण आहो आता तरी.
त्याचप्रमाणे वारंवार होणारे.
आपल्या सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युट्यूबर्सला, इंस्टाग्रामवाल्यांना सगळ्यांना बोलून कुणकेश्वर मंदिर देवस्थान मंदिर आभार मानतो.
अरे हो बघा, तो बघा. भारी.
तुमचे जे काही उपक्रम असतील, जसे आपण रापण महोत्सव घेतला किंवा आणि काही उपक्रम असतील, तर आम्हाला.
हा भेटली. हयच होतोय मी.
अगदी असाच वर्षानुवर्ष चालत राहून आमचा विश्वस्त मंडळ आणि कुणकेश्वर देव संपूर्ण जगामध्ये पोहोचवते महाराजा.
किती वेळ झालो? दर्शन घेऊचा.
होय
अरे पुढ्यात ना तुझ्या आईला तरी तू झोपलं की.
धन्यवाद.
किती अरे माका ह्या ड्रेसवर माहीतच नाही ना, मी आपलं बघतोय.
अरे माका माहिती होता, माझं बरोबर लक्ष होत तकडे
धन्यवाद ऋत्विक.
बाकी कसं
मस्त. तुम्ही
एक
अरे काय तू माणूस,
म्हणजे बबलू पेडणेकर, जय कुणकेश्वर
फोन लावलेलं
चल आता सत्कार हा तुझो.
ऑफिशियल पेज, जे आमच्या सर्वांशी संपर्क साधतात,
तुझो.
अरे हे तो सत्कार हा
सर्वांना या ठिकाणी ते संलग्न राहतात आणि प्रत्येकाबरोबर
कॅमेरा पण कर, कॅमेरा कॅमेरा
SSPM कॉलेजचा व्हिडिओ व्हायरल केल्याबद्दल सत्कार हा तुझो.
कुणकेश्वर ही नाळ जोडून ठेवतात ते बबलू पेडणेकर यांच्यासाठी एकदा जो.
सरळ मार फोटो, वाकडो मारशी फोटोग्राफर. अरे झालायचा ना ग बरा. हय काय फिरता तकडे चल. त्याला वाट बघून वाट किती बघता, मगापासून 2 तास झाले.
तर मित्रांनो आता बघितलास, फिरता फिरता अपूर्वा पण भेटलेला. तर त्याचे मेसेज इले, मिस कॉल इले, पण हय फोन लागत नसल्यामुळे काय कॉन्टॅक्ट झालो नाही आणि त्या नशिबान भेटला आता. तर आता आम्ही सगळीच एकत्र फिराक जाणार आहोत.
लाजू नको ए बाई, एकदम
को बिंदास लाजताच कसली तुम्ही.
बाबा हो, तुम्ही आपल्यापेक्षा एकदम.
खैसुरली खैसुरली पाळेकर वाडीतली. यांनी वाटत
अरे आम्ही एकदम एवढी असतानापासून त्याची ओळखीची आहोत.
ती सगळीच तुझी कॉलेज पासून ऐकता का सगळी तेवढीशीच.
अरे तेव्हापासून आम्ही ओळखता एकमेकाक.
मग अशी लवकर येत असतं पुणग्या बिनग्या होती.
अरे मग ती काय गेली?
ती गेली घरात.
तो दादा येत नाही हा?
येता
मग हरवतला आता वेगवेगळे
हरवणार ना आम्ही, हरवणार नाही दोघ जण. मगाशी आता अनाऊन्सिंग करू गेलोय मी मगाशी.
कशा
मग ते सांगतात मित्र मैत्रिणींचा असत तर नाही म्हणून सांगले नाही, म्हणून मग म्हटलं आता काय करणार.
हा बहीण सांगायचंस ना तू.
अरे शेवटी सांगाक गेलं. ही बघ, ही आमच्या कुणकेश्वरची यात्रा.
ए मी पण हयसूलाच होय
तू वैसुल जत्रेक पहिल्यांदा इलस ना 5-6 वर्षांनी,
2-3 वर्षाने
म्हणजे इलसच नाही कॉलेज असल्या कारणान. काय तुका सांग ना,
टाइम अगो मला
काय बारीक बारीक शेंगदाणे खाता. हा नाही काय अडकला खय एकटे. हा चला अरे हिरवले का
सांगते काय हरवतला आपण सगळे एकसाथ चालूया.
बाबलो गया, बाबलो गया,
गायब झालो आपण, गायब झालो आता.
बाबलो गायब.
हय होतो आता नाहीशी झालो काय.
मग मगाशी फोटो काढत होता तो गायब झालो. अरे बाबा, युट्यूबवर बाबलो पासा दिसत पण नाही तो. खय खाली उतरलो की हो, एक तर फोन लागत नाही, त्याची अनाउन्समेंट करूची लागत नाही. तर मैत्रिणी वांगडा बाबलो गायब झालो. <laughs> काय काय आमका गावत नाही. हा
तेव्हा गो लागू नको अजिबात.
कॉलेजात नाही हा, मग ह्याच्या बरोबर नाही कशा इंजिनियर का ह्याने हायफाय कॉलेजवाला हायफाय माणूस आता बाबा.
घाबरवत
हा या बरोबर, म्हणून त्या जत्रे बित्रे फिरत ना ते का माणसं VIP माणूस आता, VIP pass लागतात त्याका.
घाबरवत तू हा काय हो बडबडत बसा नको.
MLA
काय ते म्हणून सांगवते एकसाथ चालूया म्हणून. एका भेटले असती सबस्क्रायबर.
तुम्ही व्हिडिओ बघतास की नाही?
बघता आणि लाईक
कधी बघितलास? थांबा दी ह्याचे
सगळे बघितले.
बाकी ना चे मग त्याच्या अगोदर माहीतच नाही तुमका चॅनल. अरे काय तुम्ही जगप्रसिद्ध चॅनल आहे. काय काय
फेमस केलं ना आमच्या म्हणतो.
काय चॅनल फेमसच आमचा.
तुका पण त्यांनी जास्त नाही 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 या नाही
अरे
पहिल्यांदा बाबा भेटलो आम्ही.
पहिल्यांदा भेटला, मस्त मजेत.
कसा आहे तू? ये रेवंडीला आला तू काय येत नाही, भेटत नाही काय
होय होय येऊया. <laughs> नाही हो, काही कामाच्या गडबडीत असता त्यामुळे.
बरं वाटलं भेटून.
हा
तर येऊ घाईत आहोत.
हो, चला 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 चला.
शूट करतो.
होय होय, अहो काही गोंधळात आज कळत नाही.
यो बघ यो बघ यो बघ अरे काय
लक्की दादा, लक्की दादा, लक्की दादा, हो बघ आत्ताच.
झाला भेटून भेटन झाला, फोटो बिटो काढून झाले.
होय हो, कधी काढलास तुम्ही?
आम्ही वर भेटलो आमका तो.
यायला तुम्ही हो खयचो ब्लॉग लाईव्ह?
तो बाबलो काही मैत्रीण बरोबर हरवलो.
ए माहीत चाल घेऊन जा तुम्ही, कॅमेरा घेऊन जा. हय वाट लावतो. ही आयडिया माका माहिती होती म्हणून पुढे गेलाय नाही.
खय गेले हे बाबा, खय गायब होतास तुम्ही?
हा थांबवलंय त्यांका, गायब होत होती.
लवकर लवकर चल.
चल चल काय दे
लाईव्ह काय केलं? काय काय करत होतं? लाईव्ह होणार ना, नेटवर्क नाही.
तर आमचा आम्ही बरोबर गेला. चल तू
हे शिवाय घातले ना मग दिसायला.
बाण्यान मारतलय तुमका मी दोघो बांका.
हे बघ कसले शिवाय घालता
चल चल चल, काय देतं खाऊ दे का पटकन, आमका निघाचा.
तुम्ही. इलासास मुंबईत
चल
चला खाली.
काय जायचा
तू पर्स आणला एवढी.
मग हे बघ पर्स बी मी काय आणलंय बघ, काय येत नाही.
काय जायचा
येवा उंटार बसूया तुमका त्यांका उंटार बसाया.
काय
एका बाजू हे पाडूया.
या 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 म्हणता माका उंटर नाही जमणार, घोड्यावरच बसणार.
अरे ह्यो सांगता घोड्यावर बसूया, त्याका म्हटलं घराडे म्हस हा आपल्या फ्री मध्ये.
<laughs> हे एका म्हशीवर बसायचा.
म्हशीवर बसायचा.
ती एक जत्रा आठवता ना, कुणगी आणि तू बसलेली असती
हय मेल्या उठता ना.
उंटावर.
आता वर्ष सांगत होता बसा या म्हणून. आता तुम्ही काय केलास या माका सगळं माहिती या. बाबलू मैत्रिणीवर विरचा म्हणून. आता माका तो यो सागर, ए सागर जोईल यंदा खयची मैत्रीण हरवणारा म्हणता.
<laughs>
किती मस्त वाटतं होय.
पहिल्यांदा येईल, दरवर्षाक येतं,
जाऊचं असलं तर
नाही तशी नाही.
नाही, 4 वर्षांनी. म्हणून त्याका सांगलं ही आमच्या कुणकेश्वरची
4 वर्षांनी येईल.
अरे मी कॉलेज हॉस्टेल करत होते.
चला
देवगड विचारते बघ,
नाही कान
काय काय काय
तरळ सांगता या आणि विचारता काय देवगड.
मी ऐकलंय काय काय
त्याचा आता नॉलेज कमी आहे भूगोलाचा. चल
गेल्या भूगोलाचा नाही सांगत आहे
त्याचा एकच नॉलेज आहे फक्त.
ते तुम्हाला नाही का?
तो काय?
महत्वाची गोष्ट विचारायचीच राहिली, व्हिडिओ नंतर पुढे काय झाला
ह्या सांगता तुका फेमस केल्यान म्हणता, माका सांगता <laughs>
म्हणजे.
अरे माझी मैत्रीण मग माझ्याबद्दलच बोलते.
काय त्याचं डाय
बरोबर बरोबर. हा पण तुझ्या तकडे काय फरक काय पडलो व्हिडिओ नंतर?
हिरोईन म्हणतात मग सर, हिरोईन.
काय हिरोईन नाव पडला बघ. ड्रेस मध्ये बघितलं मी बोललो खय मी आपला शोधतोय कधी
पैसे मी पहिला पहिलं म्हटलं हे कोणतरी सबस्क्रायबर असतील म्हटलं, हात दाखवतो.
कधी मी असा म्हणतोस तू शी. अरे ड्रेस घालायला कारण नंतर तिथं ना जरा नीट येतं नाही.
हा ओके.
चला तुम्ही काय खाऊ देतास आमका?
ता तू काय खाऊ घेतो असा?
आता मी पहिल्यांदा कुणकेश्वर दिले म्हणजे तुम्ही आमका देऊ पाहिजे.
तो काय हव्या तेवढा खा, जा हव्या तेवढा खा, आपलीच दुकान.
मी तू खा.
या
चायनीजचा वास गेल्यावर बघ कसा वाटतो एकदम. पण एकदा चायनीज खाल्लेला आमका भारी पडला देवगडातला, तर अजून पण बाहेर येता. अरे
ए है ना बाहेर पड्या. हा
नमस्कार,
कंटिन्यू बघतो आम्ही. कसे छान चाललंय आमच्या घाटकोपरवाले पण खूप बघतात.
तुम्ही
पुष्पाताई आल्या.
पुष्पा येणारा पण लेट.
पुष्पाताई हिला असतेला. तर मित्रांनो ही <laughs> मैत्रीण अपूर्वा पाळेकर, पाळेकर आता माझं नाव लक्षात.
अरे मैत्रीण म्हणतो पाळेकर विचारतोस तू?
अरे आता मी ताच सांगा गेलोय त्यांका हरवला म्हणून, हरवलंच म्हणून.
अरे हो अनाउन्समेंट करूक गेलो तकडे तुझी अनाउन्समेंट करूक गेलो आणि आडनावाची वाटलं माका विचार पालेकरा की पाळेकरा.
हरवले नाही. वाट लाव तू, वाट लाव.
चल आता
ह्यो काय म्हणता SSPM कॉलेजची आरड आहे.
आरड मोठी काही काही
आरड माझं काय का आता मी काय बोलू मला समजत नाही.
तू बसणारच की नाही सांग आकाश पाळण्यात?
मी बसणार. अरे पण माका बसण्याच्या अगोदर विचार करूचो लागता सगळं.
आम्ही तिघ जण. कसलो
तुम्ही मेल्यान विचार केलाच नाही माका पुढे तू व्हिडिओ नाव करत अशी तर मी बसाक तयार आहे.
का वेगळ्या पाळण्यात नंतर बसायचा लागणार.
<laughs>
होय तो आकाश पाळण्यात जाय
आधीच बसायचा होता, मी म्हटलं नको भियाला होईल.
बियाला होय.
कशा घरात जाऊचा?
पाळण्यात बसणार सगळी बसणार.
चलला चलला
सगळे हे पण बसणार असते ते बसूया.
हा मग सगळेच, मग चला.
तो पाण्यात बसणार ह्याला त्यांचं हार्ट बीट जायचं, हार्ट लॉक होईल.
काय हार्ट लॉक.
बसलोय.
अरे हा मग चला.
मी नाही बसणार आहे, हे बसणार आहे.
बघ तकडे बघ. अरे बाबा ही ते बघ
हे गो इथं जमत तुका बोलण्यावर ना विचारत आहे. इसून घुसा बाहेर ये इकडे.
काला आकाश पाण्यात बसायचा बा.
आकाश पाळण्यात चला, आकाश पाळण्यात.
चला जाऊ.
विषय काय हा, मी बसणारच नाही, पण माका तसो शॉर्ट वयो आकाश पाळण्यातलो, म्हणून तुमका सगळ्यांका बसवणार आहे.
मग कोण बसणार?
मी खाली राहू ना तुमका बघित.
मेन प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे?
काय
पाण्यात बसायचो, बसा तुम्ही सगळ्यांनी, फक्त पाणीवर न म्हटलं की या करा
आ आ करू नका फक्त तेव्हा.
त्यात, म्हणून मी बसत नाही. वडापाव घ्यावा रे मुन्ना, आज बघणार पण
अरे हे पण आहे.
या मी ना या विचारा
तो जैशा की तो तकडे
कोण आलं? अरे ते पण
काय रे. ए जयेश, जयेश गप किती आहे, गप किती आहे? हे आम्ही लाव, आम्ही लाव.
का काय ते लिंबू सरबत द्या, उसाचा रस द्या.
तू तू हे आपणा दोघांका देता काय या दिप्पा देता <laughs> या मेला आम्हीच जा.
आता माका काय नको तुका काय आहे नंतर विचारशील, काय विचारलं नाही. उसाचं सरबत मग नाही ना,
नाही, उसाचा रस असता बाय the way. चल.
आधीच लाव, आता लागत असेल तर लावून दे.
कणीस कणीस वगैरे, कणीस वगैरे. हां मग आता नंतर माझा झाला विचारूचा, मी काम केलंय.
चल आता नको रे काय त्यांका
हां
आता काय खाऊ नको रे,
ए खाजा बिजा काय तर घेऊन जा जत्रेतला.
जाताना घ्यायचं, आता घेऊन थोडी नाही फिरत बसणार, फिरत बसायचं.
काय म्हणतात. Thank you.
नाही
खंयसुरले काय हो? हा मिळपाव इथले
काय रे?
व्हिडिओ बघतो ना आम्ही तुमच्या.
होय होय,
भारी हुशार आता लागला
धावाक लागले. काय झालं त्याचा?
हो. खाता खाता खा खेळी द्यायची बघ.
काय हे बघ,
हो शे
तो सांगणार उचलून वाटेक लाग, या सांगणार तो. खय पाळणं, पाळणं हा खय
तो तकडी इथून गरजेत जावचा लागणार आता आपणा.
माका वाटलं जवळ हा.
शॉर्टकट तर नेव
चल नको, शॉर्टकट नको.
मग त्याला
की जत्रा फिरान फिरान शेवटी आम्ही प्रवेशद्वारावर दिला, ह्या मुख्य प्रवेशद्वारावर. आणि आता पाळण्याकडे जायचं आपण. पाळण्याची व्यवस्था एवढी लांब हा की जाय ताकद आमका भूक लागलेली आहे. ही बघा सगळी मंडळी.
पुढे घेवा, एक पुढे घेवा.
असे हय्ये दिसले, दिसलात
कसे राहुला हयसून कल्टी मारता नाही तर हय आमका फोटो काढीत राव, फोटो काढीत रावाचा हय पाळी येणार म्हणून सांगतोय.
पोलीसवाले.
माका माहिती आहे फोटो काढीत राहू बाकी
कोण तो?
बाबल्या तू पडतलास हो. मम्मी
मरता कशा भीत हे फास फिरवताना भीती वाटतली या.
पप्पांची आठवण येते आता मग.
मित्रांनो काय होताय माका माझ्या माहिती या.
अपूर्वा कसं वाटतंय?
तुझी फाटली होती सांग.
बाबा पुन्हा मी कधी पाळण्यात नाही बसायची होय ना? तर मित्रांनो काय तुमका सांगणार, मी आता काही एक बोलू शकत नाही.